नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कामावरून कमी केल्याचा राग मनात धरून महिलेनं शिवीगाळ व धमकी दिली, डॉक्टर काळे यांचा आरोप. परंडा तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनची तहसीलदार यांच्याकडे कारवाईची मागणी. कंपाऊंडरकडून पेशंटला पैसे मागितल्याचा डॉक्टरचा आरोप. परंडा येथील डॉक्टर व अपंग महिला कंपाऊंडर वाद चिघळला. महिला कंपाऊंडरनं मारहाण केल्याची केली होती तक्रार दाखल.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा येथील अंबिका दवाखान्याचे डॉक्टर व महिला कंपाऊंडर यांच्यातील वाद चिघळला असून आरोप प्रत्यारोप करून दोघांकडून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. रुग्णाकडून पैसे मागत असल्याने अंबिका दवाखान्याचे कंपाऊंडर कौशल्या मोहिते यांना कामावरून कमी केल्याचा राग मनात धरून महिलेनं शिवीगाळ करून धमकी दिली, असा आरोप डॉक्टर काळे यांनी करून कारवाईची मागणी केली आहे. परंडा तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीने मंगळवार दिनांक 31 डिसेंबर रोजी परंडा तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. तहसीलदार यांना निवेदनात म्हटलं आहे की डॉक्टर काळे यांच्या दवाखान्यात श्रीमती कौशल्या मोहिते या 4 वर्षापासून कंपाऊंडर म्हणून काम करीत होत्या. गेल्या 6 महिन्यापासून त्या पेशंटकडून परस्पर पैसे मागू लागल्या. यामुळे काही पेशंटने डॉक्टर काळे यांच्याकडे तक्रार केल्यानं कंपाऊंडर यांना असे न करण्याचे सांगितले होते. कंपाऊंडरनं पेशंटकडून पैसे मागण्याचे न थांबविल्याने त्यांना डॉक्टर काळे यांनी कामावरून काढून टाकले. याचाच राग मनात धरून या महिलेनं यांना आत्महत्या करण्याची धमकी दिली व यानंतर दवाखान्यात व मेडिकल दुकानात येऊन रोहित काळे, डॉक्टर काळे यांना शिवीगाळ करून धमकी देत असे. दिनांक 3 डिसेंबर रोजी दवाखान्यासमोर येऊन शिवीगाळ करीत रोहित काळे यांच्या डोळ्यात चटणी टाकून काठी व दगडानं मारहाण केली. यामुळे दिनांक 5 डिसेंबर रोजी परंडा पोलिसात तक्रार दाखल केली होती. या महिलेचे कोणतेही पैसे बाकी नसताना पैशाची मागणी केली असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. सदरील महिलेवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी निवेदनात म्हटलंय. निवेदनावर doctor Nitin More, doctor Jayashree Gophane, doctor Vijay Karale, doctor Kiran Vitkar, doctor Pragya Raut, doctor Amol Musale, doctor Tukaram Kale, doctor Ashwini More, doctor Ajit Pawar, doctor Sarpane, doctor Sachin More, doctor Anand More, doctor Nalawade, doctor Shinde, doctor Patil, doctor Thakur, doctor Kulkarni, doctor Pandit आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.